श्रीलंका विरुद्ध भारत यांच्यात वन डे मालिकेतील पहिला सामना पार पडला. या सामन्यात भारताचे रोहित शर्मा, विराट कोहली आणि काही इतर खेळाडू वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पहिल्यांदाच मैदानात उतरले होते. हा सामना कोलंबोच्या प्रेमदासा स्टेडियमवर यजमान संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. या सामन्यात श्रीलंकेने भारताला दोनशे एकतीस धावांचं आव्हान दिलं होतं, तर भारतीय संघाने सत्तेचाळीस पूर्णांक पाच षटकात सर्वबाद दोनशे तीस धावाच करता आल्याने हा सामना बरोबरीत सुटला. श्रीलंकेच्या खेळाडूंनी या सामन्यात उत्कृष्ट कामगिरी केली. भारताकडून कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी सुरुवात चांगली केली. रोहितने या सामन्यात अर्धशतक पूर्ण केलं, तर दुनिथ वेल्लालागेने शुभमन गिलला सोळा धावांवर तेराव्या षटकात बाद केलं. त्यानंतर वेल्लालागेनेच पंधराव्या षटकात रोहितला बाद केल्याने रोहितला सत्तेचाळीस चेंडूत अठ्ठावन्न धावा करून माघारी परतावं लागलं. पुढच्याच षटकात अकिला धनंजयाने वॉशिंग्टन सुंदरला पाच धावांवर पायचीत केलं. यानंतर वानिंदू हसरंगाने विराटला चोवीस धावांवर माघारी पाठवलं, तर पुढच्याच षटकात अथिया फर्नांडोने श्रेयस अय्यरला फक्त तेवीस धावा करून दिल्या आणि भारतीय संघ पंचवीसाव्या षटकाच्या आतच पाच विकेट गमावल्याने अडचणीत सापडला होता. पण यावेळी klrahul आणि अक्षर पटेल यांची खेळी महत्त्वाची ठरली. त्यांनी सत्तावन्न धावांची भागीदारी केली आणि भारताच्या आशा उंचावल्या गेल्या. मात्र चाळीसाव्या षटकात के एल राहुलला वानिंदू हसरंगाने दुथिन वेल्लालागेच्या हातून एकतीस धावांवर बाद केलं आणि सामन्यात रोमांच आणला. विजयासाठी अवघ्या एका धावेची गरज असताना अठ्ठेचाळीसाव्या षटकात दुबेला असलंकाने पंचवीस धावांवर बाद केलं. त्याच्या पुढच्याच चेंडूवर अर्शदीप सिंग ही पायचीत झाल्याने भारताचा डाव संपला आणि सामना बरोबरीत सुटला. श्रीलंकेच्या दुनिथ वेल्लालगे या एकवीस वर्षाच्या खेळाडूने या सामन्यात भाव खाल्ला. ज्यावेळी श्रीलंका संघाच्या झटपट विकेट जात होत्या त्यावेळी या पठ्ठ्याने मैदानात तळ ठोकला. त्याने भारताच्या एकाही गोलंदाजाला शेवटपर्यंत आपली विकेट न देता त्यांच्याकडून धावा वसूल केल्या. वेल्लालगे याने पासष्ट बॉलमध्ये सदुसष्ट धावा केल्या. यामध्ये त्याने सात चौकार आणि दोन षटकार मारले.